जमीर भाई नमस्कार. आज सहा जून, आपण पोलीस स्टेशनच्या आवारात आलेले आहेत. नक्की काय विषय?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि ह्या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर हातकागद कारखाना सहकारी कारखाना एक स्थापन झाला होता. सदर कारखाना एकवीस सहा दो एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जुन्नरमधील चार कागदी कुटुंबाने सदरचा कारखाना स्थापन केला होता आणि हा कागद कारखाना स्थापन केल्याच्या नंतर सदर चार कुटुंब त्याचं कामकाज बघत होते. चार कुटुंब कामकाज बघत असताना त्या ठिकाणी जे कारखाना चालू होता तो कारखाना भाडेतत्वावर होता आणि भाडेतत्वावर कारखाना तिकडं चार रुपये दर सालप्रमाणे त्या ठिकाणी भाडं दिलं जायचं. हे भाडं देत असताना त्या ठिकाणी ती जी मूळ प्रॉपर्टी होती ती मूळ प्रॉपर्टी होती पिरजादे यांची आणि त्या पिरजादे कंपनीनं सदर दस्त क्रमांक दोनशे एकतीस एकोणीसशे त्रेचाळीस या वेळेला हा दस्त करून दिला होता चार रुपये भाडेतत्वाप्रमाणे. आणि पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सय्यद अजमुद्दीन वल्द अस्पिया साहेब पिरजादे यांनी ह्या चिठ्ठीच्याद्वारे भाडेतत्वाद्वारे हा कारखाना त्या ठिकाणी कारखान्यासाठी भाड्या भाडेतत्वावर जमीन दिली होती. तदनंतर कारखाना हा एकोणीसशे शेहेचाळीस साली पी तीनशे एक्केचाळीस एकोणतीस सहा एकोणीसशे शेहेचाळीस ह्या रजिस्ट्रेशनवरती हा नोंदणी क्रमांक होता आणि कारखाना सुरू झाला. आता कारखाना सुरू झाल्याच्या नंतर मूळतः त्याचे चार कुटुंब त्या ठिकाणी कारखान्याचं काम करत होते, कारखान्याचं प्रोडक्शन किंवा विक्री त्याचं हे काम बघत होते. कारखाना चांगल्या प्रगतीत आल्याच्या नंतर एकोणीसशे चौपन्न साली कारखान्याची आर्थिक प्रगती चांगली झाल्यामुळे त्यांनी तीन प्रॉपर्टी विकत घेतल्या. सर्वे नंबर पाचचा एक, सर्वे नंबर पाचचा दोन आणि अडतीस क्रमांक. तर ह्या सर्वे पाचचं एकचं क्षेत्र आहे एक पॉईंट चव्वेचाळीस पॉईंट एकोणसत्तर आर, पाच दोनचा एकोणचाळीस एक्केचाळीस पॉईंट एकतीस आर आणि तिसरी प्रॉपर्टी अडतीसची ही एकोणऐंशी आरची प्रॉपर्टी आहे. अशी एकंदरीत प्रॉपर्टी संस्थेने खरेदी घेतली आणि खरेदी घेतल्यानंतर संस्थेने त्याच्यावरती दोन लाख रुपये कर्ज घेतले आणि कर्ज घेऊन सदर त्या ठिकाणी कारखाना एस्टॅब्लिश केला, स्थापित केला. आणि कारखाना स्थापित केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मोहम्मद खान पठाण हे जे संस्थापक होते, हाजी इस्माईल खान हिरा इंग्लिश मीडियमचे जे संस्थापक आहेत
आणि जीवनभाई कागदी ते जीवनभाई कागदी जीवनभाई कागदी पै पहिले संस्थापक एकोणीसशे त्रेचाळीस शेहेचाळीस.
आणि जीवनभाई कागदी,
पहिले
अच्छा, जे असतील ते पुढं काय घडलं?
हां, तर मोहम्मद खान पठाण कागदी हे ज्यावेळेला तिथं कामकाज करीत होते तर त्यावेळेला तिथं काही दुसरे जे कुटुंबाचे लोक होती ते त्यांच्याशी वादविवाद करायचे आणि वादविवाद करून संस्था त्यांच्या ताब्यात द्या असं सा वारंवार ते म्हणत होते.
साहेब दोन मिनटं, कोण वादविवाद करत होतं, त्यांचं नाव वगैरे काय माहिती नाही का?
आरिफ अब्दुल रहमान पटेल आणि त्यां त्यांचे वडील म्हणजे आरिफ अब्दुल रहमान पटेल, अब्दुल रहमान पटेल म्हणजे हे त्या ठिकाणी स सभासदांशी वादविवाद करत होते सारखे आणि संस्था आमच्या ताब्यात द्या म्हणून सारखं त्यांना भांडणं करत होते. मग हां, त्याच्यामुळं मग तो कारखाना अब्दुल रहमान पटेल यांच्या आग्रहावरून सदर कारखान्याची धुरा व्यवस्थापक म्हणून आरिफ अब्दुल रहमान पटेल यांच्याकडे दिली आणि चेअरमनपदी इक्बाल हमीद पटेल हे चेअरमन झाले. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली रफिक आदम पटेल हे चेअरमन झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली व्यवस्थापक अब्दुल रहमान पटेल व आरिफ अब्दुल रहमान पटेल व सईद अब्दुल रहमान पटेल यांच्या कौटुंबिक भांडणातून त्यांनी काय केलं का, ज्यावेळेला रफिक आदम पटेल हे चेअरमन होते आणि चेअरमन त्यांचे असताना त्यांच्या हातातून दप्तर हिसकावून घेतलं आणि दप्तर हिसकावून हिसकावून घेतल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी सगळं डॉक्युमेंट ताब्यात घेतले, दस्त ताब्यात घेतले, पूर्ण कारखान्याचे प्रोसिडिंग जे काही लेजर बुक आहे,
हे सर्व जे हिसकडलं किंवा लुबाडलं हे आरिफ पटेल व त्याच्या परिवाराने,
हो हो त्यांच्या परिवाराने सईद अब्दुल रहमान पटेल व आरिफ अब्दुल रहमान पटेल यांनी घेतलं. सईद अब्दुल रहमान पटेल हे अध्यक्ष झाले आणि आरिफ पटेल हे व्यवस्थापक झाले.
म्हणजे लोकांना धमकूनच का?
हो, धमकावून आणि दप्तर जबरदस्तीने ताब्यात घेऊन.
त्यावेळेस काही निवडणूक वगैरे काही झालती का, किंवा काही लोकांचे असं हातवरती करून?
नाही, काय नाही, काय काय नाही, काय नाही, काय नाही.
काही नाही.
त्यांनी धाकधपटशाहीने हे सगळं कामकाज घेतलं, ताब्यात घेतलं आणि तदनंतर
म्हणजे नेहमी प्र नेहमी आधीपासून ते गुंड प्रवृत्तीचेच होते.
त्यांच्यावर जुन्नर आणि इतर कोर्टामध्ये न्याय न्यायालयामध्ये जवळपास पस्तीस गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळं ती प्रवृत्ती त्यांची गुंड प्रवृत्तीच आहे. ह्या एफ आय आर नोंद आहे त्यांच्यावरती भरपूर किंवा सिव्हिल सूट त्यांच्या दाखल आहे. यावरून तर असं जाणवतं आहे का त्यां ते त्यांची प्रवृत्ती गुंड प्रवृत्तीची आहे. असे असताना त्यांनी सिस्टमॅटिक पद्धतीनं कारखानाचं प्रोडक्शन कमी केलं, एक मीटर कमी केलं, बंद केला, दुसरा मीटर बंद केला, तिसरा मीटर बंद केला आणि अशा प्रकारे कारखाना हा चांगला कारखाना बुडीत केला. या संदर्भात जुन्नर हातकागद कारखाना जो हा सोन्यासारखा कारखाना होता जो यांनी बंद पाडला आणि बंद पाडल्यानंतर त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रसामुग्री लाखो रुपयाची यंत्रसामुग्री होती, ती यंत्रसामुग्री मशिनरीज ज्या होत्या त्या अचानक गायब झाल्या तिथून. आणि अचानक गायब झाल्याच्या नंतर कारखाना कोणाच्या ताब्यात? त्यांच्या ताब्यात. आणि ही कारखान्याच्या स्क्रॅपची जबाबदारी पण त्यांची, परंतु ते स्क्रॅप अचानक गायब झालं आणि त्या मशिनऱ्याज पण अचानक तिथून गायब झाल्या.
आणि त्यांनीच एक तक्रार दिली जुन्नर पोलीस स्टेशनला का बाबा सदरचे त्या ठिकाणी चोरी झालेली आहे म्हणून. आता ताबा त्यांचा, त्या तक्रारीचं समजा एखादी चोरी झालेली आहे तर त्या चोरीची तिथं फिर्याद व्हायला पाहिजे, त्याच्यावर आयोग पाडायला पाहिजे, त्याचा तपास व्हायला पाहिजे, त्याचं दोषारोपपत्र कोर्टामध्ये जायला पाहिजे, त्याची ट्रायल चालायला पाहिजे. परंतु वास्तविकरित्या काय गायब म्हणजे कसं गायब झालं हे भंगार,
एवढं लाखो रुपयाची मशिनरी गायब होतीये आणि कोणालाच माहिती नाही की चोरी होतीये.
हो गायब झाली माहीत नाही आणि त्यांनी साधा अर्ज दिला आहे.
अरे चोरी करणार पण नाही, सगळं
आता याच्यावरून आपण समजून जायचं की याच्यामध्ये काय गौडबंगाल आहे. त्याच्यामुळे अतिशय गंभीर हा विषय आहे. शासनाला आमची विनंती आहे का त्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा हे सदस्य नऊ तारखेला ज्या दिवशी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या ठिकाणीच ते आत्मदहन करणार आहे आणि त्यांना जर अटक झाली नाही तर हे शंभर टक्के, कारण ज्या पद्धतीने ते आंदोलन करून उपोषण करून त्यांनी एफ I R दाखल केली तर ते आत्मदहन सुद्धा करायला मागे पुढे बघणार नाही. आज याचं कारण असं आहे का या ठिकाणी आझीम पटेल व त्यांचे जे सभासद आहे ज्यांनी उपोषण करून त्यांच्यावर एफ I R दाखल करण्यास भाग पाडले पोलीस प्रशासनावरती आणि एफ I R झाल्या दाखल झाल्याच्या नंतर सुद्धा आत्तापर्यंत जे आरोपी त्याच्यामधले पाच आहेत ते फरार आहे, ते पोलीस त्यांना अटक करत नाही आहे. ते हायकोर्टात गेले, हायकोर्टात गेल्या गेल्याच्या नंतर त्यांना तिथं रिलीफ भेटलं नाही. त्या हायकोर्टामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही सुद्धा तिथं इंटरव्ह्यू अर्ज केला आहे,
साहेब, हायकोर्टात गेल्यानंतर त्यांना काय आदेश दिले हायकोर्टाने?
काय आदेश नाही त्यांना, ते फक्त हजर झालेले आहेत आणि त्यांना तीन जुलैची तारीख त्यांना भेटलेली आहे. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये हजर झालेलो आहे, अपिअर झालेलो आहोत आणि इंटरव्ह्यूचा अर्ज आम्ही
साहेब, सदर गुन्हा जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव दिवस झाले होऊन सदर आरोपी जुन्नरमध्ये फिरताना दिसत आहेत, हायकोर्टात जात आहेत, सुप्रीम कोर्टात जात आहेत, मग पोलीस त्यांना अटक का करत नाहीये?
हा पोलीस प्रश्ना पोलीस प्रशासनावर फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. आम्ही दोन ते तीन वेळा येथे येऊन सांगितले मा का त्यांना अटक करा. एस पी साहेबांना काल हे आमचे काही सदस्य भेटून आले आणि भेटून आल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केले की त्यांना आम्ही अटक करू. त्या संदर्भात
ते जुन्नर शहरात फिरताना आपण पाहिले का स्वतः?
बघितले, त्यांना अनेक लोकांनी बघितलेलं आहे. आत्ता आज सुद्धा नऊ तारखेला होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात ते ए आर ऑफिसमध्ये आहे. त्यांना महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी सेशन सेशन कोर्टाकडून त्यांना टेम्पररी रिलीफ नाही किंवा त्यांना हायकोर्टातून कोणताही रिलीफ नाही, असे असताना सुद्धा ते मोकाटपणे फिरत आहे. याचा अर्थ कायद्याचा त्यांना धाक नाही किंवा पोलीस प्रशासनाच्या कामगिरीबद्दल शंका निर्माण झालेली आहे, असं एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहे का काय चाललं आहे म्हणजे एवढा गंभीर आणि विषय हा फार मोठा आहे. जी संपत्ती या ठिकाणी विकली गेलेली आहे आणि जी संपत्ती ज्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीनं बेकायदेशीर पद सभासद करून बेकायदेशीर सह्या करून खोट्या सह्या करून डुप्लिकेट प्रोसिडिंग अस्तित्वात आणून खोटे सभासद करून ही जी संपत्ती विकली त्याची किंमत जवळपास सव्वा दोन कोटी रुपये याची संपत्ती आहे.
साहेब, आपल्याकडून परत एकदा मी विचारून घेतोय की हे जे पाच इसम आहेत यांच्यापैकी कोणाला जुन्नर कोर्टातून, हायकोर्टातून किंवा सेशन कोर्टातून जामीन मिळालेला आहे का?
यांना कुठेही जामीन मिळालेला नाही, त्यांना काहीही रिलीफ नाही आहे. त्याच संदर्भात आज पोलीस स्टेशनला आम्ही आत आत्मदहनाचा अर्ज हे देत आहेत का जर त्यांना उद्याची होणारी नऊ तारखेची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या अगोदर त्यांना अटक केलं नाही तर त्यांना त्यांना आपण त्या दिवशी नऊ तारखेला जर त्या दिवशी ते निवड त्यांना अटक केली नाही तर नऊ तारखेला ते आत्मदहन करणार आहे.
तीन तारीख
ज्या ठिकाणी निवडणूक आहे त्याच ठिकाणी ते आत्मदहन करणार आहे.
साहेब, आत्ता आपण बोलले की त्यांनी बोगस सभासद पण केले, हा काय प्रकार आहे साहेब?
आता विषय असा आहे की ज्यावेळेला त्यांनी प्रोसिडिंग हातात घेतलं, प्रोसिडिंग हातात घेतल्यानंतर कारखाना ज्यावेळेला त्यांनी सिस्टमॅटिक पद्धतीनं प्रोडक्शन कमी करून किंवा जमिनीवर डोळा ठेवून त्यांनी जो कारखाना बंद केला, कारण कारखान्याची जी जमीन होती, कारखान्याची जमीन तुम्ही बघितलं, मी आता क्षेत्राचं वर्णन केलं आहे, तर त्याच्यामध्ये जवळपास एक पॉईंट चव्वेचाळीस हेक्टर आर म्हणजे जवळपास शंभर गुंठ्याच्या वर हे क्षेत्र त्यांनी विकलेलं आहे.
हा, बरोबर केलं आपण. हां.
तुम्ही विचार करा, ही गोरगरीब सभासद शंभर गुंठे हे चार कुटुंबाची संपत्ती होती, चार कुटुंबाची मिळकत होती. तर ही एक पॉईंट चव्वेचाळीस आर हेक्टर आर ही जर क्षेत्र यांनी जर एक एक गुंठा जर यांना विकलं असतं तर त्या ठिकाणी फार मोठी एक वस्ती निर्माण झाली असती. एक एक गुंठ्यात यांनी घर बांधून राहिले असते. कारखान्याची सेवा केलीच केली, तिथं फार मोठी इंडस्ट्री लयाला लावलीच लावली. परंतु असे असताना जर ह्या कुटुंबांना, खऱ्या लाभार्थींना, या चार कुटुंब जे प्रमुख आहेत त्यांच्यामध्ये समान वाटप करून ही संपत्ती जर त्याला दिली असती तर फार मोठं तिकडं गोरगरिबांचं काम झालं असतं. जसं वरती मागासवर्गीय गृहनिर्माण पत संस्था ज्या ठिकाणी बांधली गेली आहे तशी मोठी तिकडे स्कीमही राबवली जाऊ शकली असती. किंवा ते सभासद आज जे आहे सभासद त्यांना बिचारांना असे काही आर्थिक अडचणी आहेत की त्यांचे खायचे वांदे आहेत, असे जे गोरगरीब सभासद आहेत त्यांचं भलं झालं असतं आणि या ठिकाणी त्यांना एक हक्काचं घर मिळालं असतं. असे असताना सुद्धा त्यांनी ती सव्वा दोन ती जी जागा विकली, पहिल्यांदा जी जागा विकली त्यांनी त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांच्या नावाने ती जागा विकली. दुसरा विषय असा आहे का ज्या वेळेला दोन हजार आणि दोन हजार एकला यांनी संस्थेच्या मालकीचे सातबारे जोडून उपनिबंधक सहकारी संस्था पुणे यांना वास्तुस्थिती लपवून त्यांनी ही संस्था विक्रीची परवानगी खोट्या सभासदांच्या खोट्या सह्यांच्या आधारावरती ही सभा परवानगी आणली. आणि हे परवानगी करताना त्यांनी खरेदी खत जे केले हे ओतूरला खरेदी खत केले. ओतूर या ठिकाणी लांब आहे का, जुन्नरला नको बाबा, लोकांमध्ये बोंबाबोंब होईल, त्यामुळे त्यांनी ओतूरला खरेदी खत केले. आणि ओतूरला
अहो साहेब, पण हे बघा, इथं हाकेच्या अंतरावर इथं रजिस्टर ऑफिस असताना ओतूरला जाण्याची गरज काय?
त्याच्या मागं त्यांचं हे हेच होतं का बाबा हे लांब जाऊ कुणाला कळणार नाही आणि खरेदी खत होऊन जाईल. कारण ती खरेदी खत त्यांनी त्यावेळेला जी खरेदी खत केलं ते त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना, हो हो आणि हे सिस्टमॅटिक पद्धतीनं ही जी संपत्ती आहे त्यांच्या नातेवाईकांना दिली आणि नातेवाईकांना दिल्याच्या नंतर त्यावेळेला फुकट भावामध्ये ती संपत्ती घेण्यात आली.
म्हणजे हे पूर्णपणे प्लॅन करून हा कट शिजवलेला आहे.
त्यावेळेला फुकट भावामध्ये एकदम कमी किमतीमध्ये ती संपत्ती घेतली गेली आणि तदनंतर काही वर्षांनी जवळपास सव्वा दोन कोटी रुपयाला ही संपत्ती विक्री करण्यात आली.
फुकट.
म्हणजे त्यांच्या डोक्यात फार पूर्वीपासून हा सगळा प्लॅन होता आणि त्या सं संदर्भीय खरेदी खताला सुद्धा आम्ही भविष्यात चॅलेंज करणार आहोत. आर टी एस माध्य आर टी एसच्या माध्यमातून फेरफारला चॅलेंज करणार आहोत. असे असताना त्यांनी मेजॉरिटी आपल्याकडे राहावी म्हणून संस्थेची एक घटना आहे. या संस्थेची घटना काय आहे की बाबा जो कोणी सदस्य असेल तो सदस्य कमीत कमी दोन वर्ष हा कागद कारखान्यामध्ये काम करणारा पाहिजे, त्यांनी दोन वर्ष का कागद काढायला पाहिजे.
हम्म.
ही घटना आहे, त्याचं बायलॉज आहे, या घटनेमध्ये क्लिअर नमूद आहे का बाबा हे सदस्य जे आहे तो कसा पाहिजे, का सदस्य जो पाहिजे तो दोन वर्ष कमीत कमी त्या ठिकाणी काम करणारा पाहिजे.
अच्छा.
आणि असे असताना सुद्धा त्यांनी, आणि विशेष महत्त्वाचं, कारखाना बंद असताना, म्हणजे कारखाना बंद आहे, प्रोडक्शन बंद आहे आणि कारखान्याचं बायलॉज काय आहे का त्यांनी दोन वर्ष काम करायला पाहिजे, पण असं न करता त्यांनी डायरेक्ट त्यांना सभासद करून घेतले.
हम्म. बरोबर.
या कुटुंबातल्या सभासदांच्या व्यतिरिक्त सुद्धा बाहेरच्या लोकांना सभासद करून घेतले.
नाही, कारखान्याचा एक नियम मला पण थोडाफार माहिती होता की इथले स्थानिक लोकांना त्याच्यात सभासद करायचं.
आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी अनेक बाहेरचे लोक, चिंचोली वगैरे अशा ठिकाणचे लोक त्यांनी सभासद केले,
असे सभासद किती केले असतील साहेब त्यांनी?
असे जवळपास सत्तर सभासद केले. आणि विशेष म्हणजे हे सभासद करत असताना जे उर्वरित तीन सा तीन कुटुंब आहे त्या उर्वरित तीन कुटुंबाच्या एकालाही त्यांनी सभासद करून घेतलं नाही.
हां,
त्यांच्या फेवरचे लोक, त्यांच्या म्हणजे त्यांचं ऐकणारे लोक असेच
जे आत्ता सभासद केलेले आहेत त्यातल्या दोन चार लोकांची नावं सांगू शकता का की बाबा हे सभासद केलेत,
आहे ना. आता याच्यामध्ये काही जुबेर हैदर चौगुले आहेत, ते चिंचोलीचे आहे, चिंचोलीचे आहे, काही यामीन यामीन
कुठले ते? जरा थोडासा पत्ता पण सांगा त्यांचा नक्की काय. आता यांना माहीत आहे का की हे तिथे सभासद आहेत म्हणून?
नाही, त्यांना असं शक्यता वाटते, परंतु आम्ही त्या संदर्भात जुन्नर पोलीस स्टेशन ऑलरेडी तक्रार दिलेली आहे या बोगस सभासदांसंदर्भात. आणि मेहरबान कोर्टात जुन्नरमध्ये आम्ही एकशे छप्पन तीनुसार आम्ही दावासुद्धा दाखल केलेला आहे.
ऐका ना साहेब, जर का या लोकांना माहिती नसेल की बाबा आम्ही सभासद आहेत आणि त्यांना सभासद करून घेतलं असेल आणि ते इथं आले तर त्यांना त्रास होईल, त्याच्यापेक्षा आधीच आपण त्यांना कळवणे योग्य राहील.
आम्ही आम्ही आज त्यांना नोटिसेस सोडलेल्या आहेत आणि नोटिसाद्वारे त्यांना सांगितलेलं आहे का आपण बेकायदेशीर सभासद आहात, कारखाना बंद झाल्याच्या नंतर तुम्ही सभासद झालेले आहात, बायलॉजची घटना मोडून, घटना तोडून, बायलॉजच्या घटनेचं उल्लंघन करून तुम्ही सभासद झालेले आहात. कारण कारखान्याच्या बायलॉजची घटना अशी आहे का दोन वर्ष
हम्म.
दोन वर्ष तो तिकडं काम करणारा पाहिजे आणि तदनंतर तो सभासद होऊ शकतो.
बरोबर.
असे असताना सुद्धा कारखाना बंद आहे आणि त्यांनी सभासद केलेले आहे. हे सभासद करताना मग आम्ही जुन्नर कोर्टामध्ये एकशे छप्पन तीन नुसार त्यांच्यावर दावा दाखल केला आहे. कच्ची प्रत आहे ऑनलाईनची आणि हा दावा आम्ही प्रोड्यूस केलेला आहे. जर जर त्यांनी आता हे
तीन तारखेचा फोटो आहे, लग्नात आहे दोन्ही दोन्ही याच्यात दोन्ही.
म्हणजे हे लग्नात येऊ शकतात, इकडे येऊ शकतात, पण पोलीस स्टेशन अटक नाही करत आहे त्यांना.
हा फिरतात, अटक नाही करत, हा महत्त्वाचा म्हणजे खरी पोलीस स्टेशनच्या आवारात फिरतात ते. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे
पोलीस स्टेशनच्या आतमध्ये फिरतात ते सभासद.
म्हणजे यांची दहशतच मानावी एक.
भविष्यात यांनी अजून पण काही केलं असेल तर?
नाही, ते तर आता आपल्या हातात कागदपत्र नाही, परंतु आपल्या हातात जे कागदपत्र आहेत
जमीर भाई, असा पण एक विषय समजला होता की यातले जे आरिफ पटेल आहेत, पटेल आरिफ पटेल यांनी काही गव्हर्नमेंटच्या जागा स्वतः लोकांना भाडेतत्वावर दिलेल्या आहेत करार करून.
त्या संदर्भात आझिमभाई पटेल हे व्यवस्थित सांगतील. त्यांनी असं शासनाच्या काही जमीन त्यांनी भाड्याने दिलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि जवळपास पंचवीस वर्ष त्याचं भाडं खाल्लेलं आहे त्यांनी. तर ह्या कितपत खऱ्या गोष्टी आहेत?
शासनाची म्हणजे आमच्या संस्थेची जागा त्यांनी <clears throat> कमीत कमी बावीस
नाही, शासनाची घेतली होती, शासनाची काही गव्हर्नमेंट झोन जे असतात त्या गव्हर्नमेंटच्या जागा त्यांनी घेतल्या असं समजलं होतं.
नाही, त्याची मला कल्पना नाही, परंतु आमच्या संस्थेची जी जागा आहे त्याचा कमीत कमी बावीस वर्षाचा वीट भाडाच बावीस पंचवीस लाख रुपये तसं त्यांना आलेलं आहे आणि ते दादागिरीने
हां हां
आहे ना?
हा सगळा उद्योग करत आहे.
अच्छा.
आता त्याच्यामुळं कसं आहे का आता मी
नाही, आता तुम्ही मागं उपोषणाला बसले होते, मग आता त्यांच्यावर काही महिन्यांपूर्वी गुन्हा दाखल झाला होता, बरोबर, रमजान महिन्याच्या पिरियडमध्ये माझ्या माहितीनुसार.
हां हां हां
आता त्याला एवढे दिवस झाले, आता त्यांना अटक नाही होते, तर मग आता तुमची पुढची भूमिका काय राहणार?
बरोबर. आता पुढची भूमिका असं आहे का त्यांना आम्ही पोलिसाला सांगू का कोर्टापुढं उभं करा आणि जर नाही केलं तर आम्ही आत्मदहन करणार.
हम्म.
नऊ तारीख आत्मदहन,
आत्मदहन करणार. आत्मदहन म्हणजे काय असतं?
पेट्रोल घेऊन जाळून टाकणार माझे स्वतःला मी.
स्वतःला.
हां, हे नऊ तारखेच्या आत जर आज उद्या त्यांना अरेस्ट केलं नाही तर मग ते आत्मदहन करणार पोलीस स्टेशन.
आता हे कधी करणार? तर नऊ तारखेला तुम्ही आत्मदहन करणार. अहो पण साहेब मला एक सांगा, जागा त्यांनी लु लुबाडली, पैसे खाल्ले, फायद्यात तेच आहेत, आणि तुम्ही तुमचा जीव का देणार?
हां, लोकांसाठी मरणे हाच माझा हेतू आहे. गोरगरीब आहे, त्याच्यात आंधळे आहे, लंगडे आहे, उर्वरित क्षेत्र बी आहे आणि ते त्यांचा फायदा हवा.
उर्वरित क्षेत्र आहे त्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, गोरगरिबांना.
कारण ज्यांनी ती जागा विकली आणि राहिलेली जागा, या दोघं जागाची किंमत जर आज काढली तर कमीत कमी पंच्याऐंशी कोटी रुपये वाईट किंमत आहे त्याची. आता बिलेट किती असेल ते मारून द्या, परंतु पंच्याऐंशी कोटीसाठी ते कितीही पैसे कोणालाही देऊ शकतात. आता हे इलेक्शन जे पुकारलं हे बेकायदेशीर आहे. त्याचं कारण असं आहे की बावीस वर्ष कारखाना बंद बंद असल्यामुळं तुम्ही सत्ता काबीज करण्यासाठी बॉयलरचा दुरुपयोग करतात. एक
हम्म
घटनाबाह्य सभासद करता
घटनाबाहेर सभासद करतात. दोन, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं तर काही अधिकाऱ्याला हातात धरून तो इलेक्शन पुकारला सत्ता काबीज करण्यासाठी, पण ते माझ्या नजरेत बायलॉजनुसार तो बेकायदेशीर आहे.
हम्म
पण कसं आहे का दादागिरी दहशत.
आता त्यांना परत चालू करायचं असेल कारखाना म्हणून त्यांनी इलेक्शन उर्वरित क्षेत्र विकण्यासाठी,
नाही, उर्वरित क्षेत्र त्यांना विकायचं आहे. त्यांच्या डोक्यामध्ये असा विषय आहे का अजूनही बरेच क्षेत्र त्या ठिकाणी अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. ते उद्याच्या भविष्यात त्यांना ते क्षेत्र विकायचे आहे.
म्हणजे सगळ्याच याच्यावर डाव मारायचा.
हा, आणि ते आता जसं ज्या पद्धतीने त्यांनी हे सव्वा दोन कोटी रुपयाला व्यवहार केला, वास्तविकरित्या त्या क्षेत्राचं त्या ठिकाणी जवळपास चार ते
हां,
कारखान्याची दशा ही बताव.
पाच लाख रुपये गुंठा, चार ते पाच लाख रुपये.
कारखान्याची आजची दशा कारखान्याची ही
हे काय,
आजची कारखान्याची दशा आहे बघा.
झाली. हे बघ, तारीख याच्यावर एकतीस बारा दोन हजार चोवीस.
हे वीट कारखाना आहे का हा?
वीस.
वीट
हे वीट आहेत ना?
ते वीट भाड्याने दिलेले आहे.
वीट नाही, तो कारखानी जागा भाड्याने दिलेला आहे तिथं.
कार कारखाना आहे ते सगळं फोटो काढलेले बघा.
आज आजची
हा त्याची दशा अशी आहे.
आज दशा ही.
अच्छा.
जवळपास चार ते पाच को चार ते पाच कोट रुपयाची ही जागा होती जी का परवा विकली त्यांनी.
हां.
ही जागा कमी दरामध्ये घेतली आणि जास्त दरामध्ये, चढ्या दरामध्ये त्यांनी त्यांच्या नातेवाईकाच्या नावावर ठेवून ही विकली आणि त्याच्यातसुद्धा मार्केट रेटपेक्षा कमी दराने त्यांनी ती जागा विकलेली आहे. आमचा मूळ मुद्दा असा आहे का ती जी संपत्ती आहे त्या संपत्तीचे जे मूळ मालक आहे ते चार कुटुंब आहेत आणि या चार कुटुंबाला त्या मिळकती मिळायला पाहिजे होत्या. त्या सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जे तिकडे घाम गाळलेले आहे, ज्यांनी कागद काढलेले आहेत आणि कागद काढणे हा अतिशय हलाल व्यवसाय, म्हणजे लोकांनी तिकडे घाम गाळलेला आहे आपला आणि अतिशय मेहनत करून ती वास्तू टिकून ठेवली होती. अशी वास्तू जुन्नरमध्ये म्हणजे एकोणीसशे चाळीस साली तुम्ही विचार करा का छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या जन्मभूमीमध्ये एक एम I D C कागद बनवणारी आणि इथला कागद हा संपूर्ण भारतात आणि भारतातच नव्हे परदेशात जायचा, अशी ही संस्था त्या संस्थेला सिस्टमॅटिक पद्धतीने त्याला टाळं लावलं, त्याची जमीन लाटली आणि त्याची जमीन लाटून कमी दरामध्ये विकत घेतली आणि काही वर्षानंतर ती चढ्या दरात विकली. परंतु त्या दरात विकताना सुद्धा त्यांनी जवळपास पाच ते सहा कोटी रुपयाचा तो माल होता, परंतु तो पाच ते सहा कोटी रुपयात न विकता त्यांनी सव्वा दोन कोटी रुपयामध्ये लपून छपून हा व्यवहार केला. आणि आमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट क्लिअर कट असं आहे का बाबा ही जी संपत्ती आहे ती चारी कुटुंबामध्ये वाटून त्याचा जो त्या जमिनीचा जो लाभ आहे, त्या जमिनीचा जो आर्थिक लाभ असून द्या किंवा त्याचं क्षेत्र असून द्या, ह्या मूळ त्या ठिकाणी कष्ट कष्टकरी जे घाम गाळणारे गोरगरीब त्या ठिकाणी कागद काढणारे ही जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्याकडे काय असा पैसा नाही गडगंज. आता त्यांच्याकडे सव्वा दोन कोटी रुपये आले असल्या कारणामुळे प्रशासना संदर्भात पण आम्हाला भीती निर्माण झालेली आहे का हे काय चाललंय का काय, म्हणजे त्यांनी पैशाची उधळपट्टी करून या निवडणुका किंवा त्यांना अटक न करणे असा काय प्रकार झाला आहे का काय, असं आम्हाला ते शंका आहे त्या संदर्भात.
लाईट कनेक्शन केव्हा बनत होतं एक.